श्रावणी स्पोर्ट्स बेलवली, कुंभाचा पाडा भिंगुर्ले आयोजित स्वर्गीय काशिनाथ भोईर सर स्मृती चषक 2024 भव्य ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा. या ठिकाणी प्रवेश मूल्य 5500, प्रथम पारितोषिक 55,555, द्वितीय पारितोषिक 25,555, तृतीय पारितोषिक 15,001, चतुर्थ पारितोषिक 10,001, पाचवे पारितोषिक आहे 8,001 व इतर आकर्षक चषक आणि इतर आकर्षक बक्षिसे. या ठिकाणी आज आपण Live Lots पाडण्याचा कार्यक्रम करीत आहोत, तरी आपण हा पुढील लाईव्ह कार्यक्रम पाहून आम्हाला या स्पर्धेसाठी सहकार्य करावे ही आपणास नम्रतेची विनंती. आज या ठिकाणी आपण पहिला गट किन्हवली विभागाचा आहे, 21/12/2024 वार शनिवार, यांच्या आपण चिठ्ठ्या काढतोय, त्यानुसार पुढील सामने लागतील. ठीक आहे, काढ चिठ्ठी. या ठिकाणी पहिला गट किन्हवली विभाग 21/12/2024 शनिवार, या ठिकाणी पहिला सामना शिलोत्तर, या ठिकाणी पहिला सामना शिलोत्तर विरुद्ध शिवनेर, शिलोत्तर विरुद्ध शिवनेर हा पहिला सामना. यानंतर दुसरा सामना होणार आहे संजय स्पोर्ट्स सारंगपुरी, संजय स्पोर्ट्स सारंगपुरी आणि वेटिंग संघ, वेटिंग संघ. 3 नंबरचा सामना होणार आहे नायकाचा पाडा विरुद्ध तिरंगा स्पोर्ट्स पिंपळपाडा, नायकाचा पाडा विरुद्ध तिरंगी स्पोर्ट्स पिंपळपाडा. आणि पुढील सामना होणार आहे, त्यानंतरचा पुढील सामना होणार आहे खैरे, खैरे विरुद्ध तुते. पुढील सामना खैरे विरुद्ध तुते हा होणार आहे. आणि यानंतर शेवटचा सामना होणार आहे किन्हवली गटातील शेवटचा सामना होणार आहे ठुणे, ठुणे विरुद्ध अल्याणी. या दिवसाचा शेवटचा सामना ठुणे विरुद्ध अल्याणी अशा पद्धतीने सामना होणार आहे. त्यानंतर दुसरा गट, दुसऱ्या गटाचे सामने खेळवण्यात येते माळ गट 22/12/2024 रविवार या दिवशी जे सामने होणार आहेत ते माळ गटातील आपण त्यांचे आपण या ठिकाणी Live Lots पाडत आहोत.
माळ गटातील 22/12/2024 रविवारी खेळवले जाणारे सामने इथे तिथे ठेवून ते सामने आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जय हनुमान वेळूक आणि प्रतिस्पर्धी संघ आहे जगदंब 11 वनोटे. या दोन्ही संघांमध्ये हा सामना खेळला जाणार आहे. त्यानंतर पुढील सामना होणार आहे. या सामन्यानंतरचा पुढील सामना होणार आहे आई गावदेवी शाई विरुद्ध शिवप्रतिष्ठान शेलगाव यांच्यामध्ये हा सामना पुढील होणार आहे. या ठिकाणी Live Lots पाडण्याचा कार्यक्रम होतोय, तरी तुम्ही आम्हाला सहकार्य करा. यानंतरचा पुढील सामना होणार आहे. यानंतरचा पुढील सामना वाळुकेश्वर शिरोशी, वाळुकेश्वर शिरोशी यांच्या विरुद्ध आहे जय हनुमान मांदोशी, जय हनुमान 11 मांदोशी. अशा पद्धतीनं सामना रंगणार आहे. पुढील सामना असणार आहे. पुढील सामना जय गावदेव लाकूडपाडा. पुढील सामना जय गावदेव लाकूडपाडा विरुद्ध तळेगाव हा सामना रंगणार आहे. त्यानंतरचा पुढील सामना, शेवटचा सामना, या गटातील शेवटचा सामना रंगणार आहे तो तनिष 11 माळ, तनिष 11 माळ विरुद्ध शिवभक्त 11 जडई हा पुढील सामना होणार आहे, शेवटचा सामना होणार आहे. अशा प्रकारे आणि तिसरा राऊंड जो होणार आहे 23, 24 आणि 25 डिसेंबर 2024 रोजी डोळखांब गटामध्ये हा सामना रंगणार आहे आणि त्यांचा सुद्धा या ठिकाणी Live Lots पाडण्याचा कार्यक्रम होते, तरी तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
पहिला 23 तारखेला.
23, 24 आणि 25. पहिला 23 तारीख, 24 तारीख, 25 तारखेचे सामने. पहिला सामना 23 तारखेचा पहिला सामना मनोज स्पोर्ट्स आदिवली. पहिला सामना होतोय मनोज स्पोर्ट्स आदिवली वर्सेस सतीश स्मृती गुंडे. सतीश स्मृती गुंडे हा पहिला सामना 23 तारखेचा. त्यानंतर पुढील सामना Sai sports Awalpada versus Jai Durga Walshet, versus Jai Durga Walshet हा सामना होणार आहे 2 नंबरचा. त्यानंतर पुढील सामना होणार आहे SB Malad, SB Malad versus Jai Gavdev sports Dhadre.
जय गावदेव स्पोर्ट्स ढाडरे यामध्ये हा सामना रंगणार आहे. पुढील सामना असणार आहे शेवटचा सामना, 23 तारखेचा शेवटचा सामना, जय बजरंग आदिवली, जय बजरंग आदिवली वर्सेस पूर्वा स्पोर्ट्स निभालपाडा. पूर्वा स्पोर्ट्स निभालपाडा यांच्यामध्ये हा 23 तारखेचा शेवटचा सामना रंगणार आहे. पुढील सामने 24 तारखेचे, 24/12/2024 रोजी डोळखांब विभागाचा पुढील सामना रंगणार आहे. 24 तारखेचा पुढील सामना साई एकविरा कुलवंत नगर, साई एकविरा कुलवंत नगर versus Shravani sports Belavali. Sai Ekvira Kulwant Nagar versus Shravani sports Belavali. 24 तारखेचे सामने. पुढील सामना होणार आहे गावदेवी डोळखांब, गावदेवी डोळखांब वर्सेस साईदेवा ढाकणे, साईदेवा ढाकणे. या ठिकाणी Live Lots पाडण्याचा कार्यक्रम होते. पुढील त्यांचा सामना होणार आहे वेहळोली लिंगायत गाव, वेहळोली लिंगायत गाव वर्सेस जय मल्हार पाचघर, जय मल्हार पाचघर या दोघांमध्ये हा सामना पुढील रंगणार आहे.
तिसरा ना? आता चौथा सामना. शेवटचा.
हा, आणि आता 25 बरोबर ना?
24.
नाही, 24 तारखेचा शेवटचा.
सामना.
24 तारखेचा शेवटचा सामना रंगणार आहे. पाहूयात, लॉट्स पाडतोय आपण. अष्टविनायक चोंढे, अष्टविनायक चोंढे वर्सेस जय दुर्गा स्पोर्ट्स ढाकणे, जय दुर्गा स्पोर्ट्स ढाकणे यामध्ये हा सामना रंगणार आहे.
आता 25 तारखेला अंतिम.
यानंतर अंतिम दिवस 25/12/2024 रोजी डोळखांब गटातील अंतिम सामने होणार आहेत. आपण त्याचा Live Lots पाडत आहोत. या ठिकाणी आपण Live Lots पाडतोय. गुंडे, गुंडे ब, गुंडे ब याला प्रतिस्पर्धी सामना असणार आहे दत्तनगर स्पोर्ट्स डोळखांब. गुंडे ब वर्सेस दत्तनगर स्पोर्ट्स डोळखांब यामध्ये हा सामना रंगणार आहे 25 तारखेचा.
दुसरा सामना.
25 तारखेतील दुसरा सामना रंगणार आहे. 25 तारखेमधील हा दुसरा सामना 7771 पडवळपाडा, 7771 पडवळपाडा वर्सेस आई गावदेवी टेंभुर्ली, आई गावदेवी टेंभुर्ली यांच्यामध्ये हा सामना रंगणार आहे.
तिसरा सामना.
तिसरा सामना 25 तारखेतील हा तिसरा सामना रंगतोय. तोरणपाडा, तोरणपाडा वर्सेस आपटे, तोरणपाडा वर्सेस आपटे. आपण या ठिकाणी लाईव्ह बघत आहोत. लाईव्ह जे सामने लागत आहेत ते आपण पाहत आहोत.
अंतिम सामना.
आणि या दिवसाचा 25/12/2024चा अंतिम सामना. आता अंतिम सामना कोणामध्ये रंगतो आपण पाहूया. अंतिम सामने युवा करपटवाडी, युवा करपटवाडी वर्सेस बेलवली ब, युवा करपटवाडी वर्सेस बेलवली ब यांच्यामध्ये हा अंतिम सामना होतोय. आज आम्ही श्रावणी स्पोर्ट्स बेलवली उंबाचा पाडा भिंगुर्ले आयोजित या ठिकाणी जे संघ आलेले आहेत, या सर्व संघांचे Live Lots पाडण्याचा आपण या ठिकाणी कार्यक्रम केलाय. तरी आपण पुढील सामन्यांमध्ये असंच सहकार्य कराल ही विनंती. धन्यवाद.